कराडमधील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व संजीवन मेडिकल सेंटरचे प्रमुख डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी रुग्णाला कोणत्याही प्रकारची भूल न देता तसेच कोणतीही चिरफाड न करता सातारा जिल्ह्यातील पहिलीच टावी ही अतिशय गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. कराड येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व संजीवन मेडिकल सेंटरचे प्रमुख आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये टावी ही गुंतागुंतीची हृदयरोग शस्त्रक्रिया यशस्वीपणे नुकतीच करण्यात आली. यावेळी हृदयरोग रुग्णाला कोणत्याही प्रकारची भूल न देता तसेच चिरफाडीशिवाय टावी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. अशा प्रकारची गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होणे ही सातारा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील पहिलीच घटना आहे. वयोवृद्ध हृदयरोगी व्यक्तीवर प्रचलित बायपास शस्त्रक्रिया करणे ही काही वेळा धोक्याचे ठरू शकते. याचा विचार करून ओपन हार्ट सर्जरी ही शस्त्रक्रिया टाळून टावी ही अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया रुग्णास भूल न देता तसेच कोणतीही चिरफाड न करता डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. मसूर येथील प्रसिद्ध ज्योतिष विशारद श्री ज्ञानेश्वर भोज यांची ही शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेसाठी संजीवन मेडिकल सेंटरचे चेअरमन डॉक्टर RN Patil, प्रसिद्ध भूलतज्ज्ञ doctor Suhas Patil, doctor Bhagyashree Patil, doctor Yogita Patil, doctor Somnath Sable, doctor Deore, doctor Dilip Solanki, Shri Swapnil Salunke, Amit Chopde व संजीवन मेडिकल सेंटरचा सहकारी स्टाफ यांचे विशेष सहकार्य लाभले. याविषयीची अधिक माहिती डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी डॉक्टर विजयसिंह राजाराम पाटील. मी संजीवन मेडिकल सेंटरमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम करतो. मला आपणास सांगण्यात अत्यंत आनंद होतो की नुकतीच आमच्या हॉस्पिटलमध्ये एक हृदयाची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. याच्यामध्ये 89 वर्षाचे ज्ञानेश्वर भोज या गृहस्थांना ॲऑर्टिक स्टिनॉसिस ह्या आजार होता, ज्याच्यामध्ये त्यांना बायपास शस्त्रक्रिया करून ही रुग्णाला असलेल्या ॲऑर्टिक स्टिनॉसिस म्हणजे झडपेची जो विकार आहे त्याच्यासाठी ती झडप बदलण्याचा सल्ला दिलेला, परंतु वाढलेले वय, कमी वजन याच्यामुळे ही शस्त्रक्रिया बायपासद्वारे करणे अत्यंत जोखमीचे होते. अशा रुग्णांना बायपासशिवाय कुठलाही पर्याय असत नाही, परंतु आता टावी ही शस्त्रक्रिया अशा रुग्णांसाठी संजीवनी बनूत होऊ पाहत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चिरफाड न करता, कुठल्याही भुलीच्या शिवाय एका कॅथेटरद्वारे कृत्रिमरित्या ही झडप हृदयापर्यंत नेली जाते आणि तिथे ती बसवण्यात येते.
शस्त्रक्रिया झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी हा पेशंट चालू शकला आणि लवकरच म्हणजे 4 दिवसामध्ये या पेशंटचा डिस्चार्ज झाला. म्हणजे ज्या रुग्णांना आतापर्यंत मोठ्या बायपासची आवश्यकता भासायची आणि जे बायपास अत्यंत जोखमीचे आणि गुंतागुंतीचे असायचे, अशा रुग्णांसाठी अशा प्रकारची टावी ही शस्त्रक्रिया आता आपल्या कराडमध्ये सहज शक्य आहे. आणि मला आपणास सांगण्यात अत्यंत आनंद होतो की ह्या सातारा जिल्ह्यामध्ये संजीवन मेडिकल सेंटरमध्ये ही शस्त्रक्रिया सर्वप्रथम करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया ह्या याच्यापूर्वी आम्ही कोल्हापूर या ठिकाणी केलेल्या आहेत, परंतु आता साताऱ्यामध्ये ही शस्त्रक्रिया आता आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्याचा गरजू रुग्णांनी मॅक्सिमम फायदा घ्यावा हे आमची विनंती आहे.
मी यापूर्वी बऱ्याच डॉक्टरांना या हृदयाच्या एक्सरेबद्दल विचारलं, पण मला योग्य असं मार्गदर्शन दिलं नाही, आत्मविश्वास वाढवला नाही. मला फक्त म्हणायचे गॅरंटी देणार नाही. पण या डॉक्टरने म्हणले तुम्हाला तसं काही झालेलं नाही, तुमच्या शरीरशास्त्राप्रमाणे सर्व ठोके नाडे सगळे व्यवस्थित चालू आहे, फक्त काही त्रुटी असतील त्या आपण काढू, त्या जर त्रुटी काढल्या तर सगळं व्यवस्थित होईल. म्हणून मी हे ऑपरेशन केलं.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.